आणि या क्षणाची एक मोठी बातमी येते अहमदनगरहून. अहमदनगरच्या काँग्रेसमधली बातमी. अहमदनगरच्या काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आहे. विखे पाटील गटाचा आता भाजपच्या सुजय विखेंना पाठिंबा आहे. काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब हराळ यांची घोषणा आहे. काँग्रेसचे अनेक पदाधिकारी आता सुजयच्या प्रचाराला थेट दाखल झाले आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब हराळ हे आता सुजय विखेंच्या प्रचारात सहभागी झाले आहेत. जिल्हा संघटनेवर विखे पाटलांचं वर्चस्व असल्यामुळे हे होणं साहजिकच होतं, मात्र त्याचे आता थेट राजकीय पडसाद अगदी प्रत्यक्ष दिसायला लागले आहेत. आमचे प्रतिनिधी कुणाल आपल्या सोबत आहेत. कुणाल, काय सांगाल, काँग्रेसचे पदाधिकारी थेट भाजपचा प्रचार करतायत. विखे पाटील काँग्रेस राष्ट्रवादीच्या लढतीत पहिलं पाऊल ते जिंकलेलं आहे तसंच म्हणता येईल, कारण त्यांनी काँग्रेसचा पाठिंबा पूर्णपणे भाजपच्या ताकदीला लावलाय. उभी फूट पडली आहे. कुणाल?
नक्कीच ऋषी, कारण आपण बघितले की ज्या वेळेला सुजय विखेंची उमेदवारी जी आहे ती काँग्रेस राष्ट्रवादीने नाकारली होती, पण राष्ट्रवादीकडे ही सीट होती आणि राष्ट्रवादीने अखेरपर्यंत ही जागा विखेंसाठी सोडली नाही. त्यामुळं विखे पाटील नाराज होते आणि त्यांनी थेट स्वर्गीय बाळासाहेब विखे यांच्यावरती आरोप केले होते शरद पवारांनी. त्यामुळं अतिशय त्यांचं मन जे आहे ते दुखवलं गेलं होतं आणि त्यामुळे त्यांनी पत्रकार परिषद देखील जाहीर केली.
नक्कीच. कुणाल थांबवतोय. कुणाल, आपल्यासोबत बाळासाहेब हराळ आहेत, काँग्रेसचे जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस. हराळ साहेब, तुम्ही थेट भाजपचा म्हणण्यापेक्षा सुजय विखेंचा प्रचार करताय, काँग्रेसचे पदाधिकारी असताना आघाडीवर नाराज आहात, नेमकं यामागचं कारण काय?
नाही, विषय असा आहे की या मागचं नाराजीचं कारण एकच आहे की नगर तालुक्यामध्ये काँग्रेस, सेना आणि राष्ट्रवादी अशी आघाडी आहे. जिल्हा परिषदेच्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादीच्या आमदार संग्राम जगताप आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या विरोधामध्ये उमेदवार उभे करून आम्हाला पाडायचा प्रयत्न केला आणि त्याच इलेक्शनमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटलांनी आमचा प्रचार करून आम्हाला निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला. याच भूमिकेवरती ना कोणी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा आमच्याशी संपर्क साधला किंवा आमच्याशी चर्चा केली आणि म्हणून आम्ही एकच निर्णय घेतला की ज्या माणसाने आमच्यासाठी निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला आणि त्या माणसाच्या पाठीमागे उभं राहणं आमचं कर्तव्य आहे. आणि या भावनेतनं आम्ही काँग्रेसच्या असतील, राष्ट्रवादीच्या असतील, सेनेच्या असतील, ही नगर तालुक्यातली आघाडी आहे ती डॉक्टर सुजय विखे पाटलांच्या पाठीमागे आम्ही उभं राहिलो.
तुमच्यासोबत काँग्रेस आहे, सेना आहे,
याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचं किंवा याचं राजकारण नाही. काँग्रेस पक्षाने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की राष्ट्रवादी काँग्रेसनी काँग्रेसला संपवण्याचा घाट या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये घातला आहे. याच्यामध्ये कुठलाही काँग्रेसचा नेता बोलत नाही.
पण तुमच्यासोबत जे संग्राम जगताप आहेत ते ज्यावेळी ही आघाडीची घोषणा झाली त्यावेळी त्यांनी येऊन काँग्रेस जिल्हा पातळीवर काही संपर्क साधला का?
बाळासाहेबांशी संपर्क तुटलेला आहे. कुणाल जयकर आपल्यासोबत आहेत. कुणाल, आपण बघतोय एका निवडणुकीत संग्राम जगताप यांनी आपल्याला पाडलं होतं, त्याच्या रागातनं आपण त्यांना पाडणार अशी आपली आता त्यांनी भूमिका जाहीर केली आहे. संग्राम जगताप आणि काँग्रेस यांचं आघाडीचे उमेदवार म्हणून काय नातं आहे या क्षणाला?
नक्कीच आपण बघितलं की आघाडी आणि आघाडीमध्ये जो थोरात गट आहे तो थोरात गट जो आहे तो आपल्या संग्राम जगताप यांच्या पाठीशी आहे. मात्र जिल्ह्यामध्ये विखेंचं मोठं वर्चस्व मानलं जातं आणि विखेंचा मोठा गट काँग्रेसमध्ये सक्रिय आहे. मात्र ज्या वेळेला सुजय विखेंची भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली त्याच वेळेला सगळे जे काँग्रेसचे जे पदाधिकारी होते, म्हणजे जे विखे गटाचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्राबल्य आहे, ते संपूर्ण ते सुजय विखेंच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आणि आता उघड उघड जे आहे काँग्रेसचे सगळे पदाधिकारी ते सुजय विखेंचा प्रचार करतात. त्यामुळे साहजिकच जे आहे ते राष्ट्रवादीला मोठा धोका निर्माण झालेला आहे, मोठा एका ठिकाणी फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता बाळासाहेब थोरात या ठिकाणी काय भूमिका घेतात, कारण बाळासाहेब थोरातांचा देखील एक काँग्रेसचा गट आहे, मात्र तो कमी प्रमाणात असल्यामुळं आता विखेंचा गट उघड उघड प्रचार करतोय, त्यामुळे आता पक्ष विखेंवर काय कारवाई करतोय किंवा
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आपल्यासोबत आहेत. चव्हाण साहेब, आपण बघतोय अहमदनगर काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब हराळ हे आता थेट सुजय विखेंचा प्रचार करतायत आणि त्यांनी अशी भूमिका घेतली आहे. संग्राम जगताप यांनी स्थानिक निवडणुकीत आपल्याला पाडण्याचा प्रयत्न केला होता, आपल्या पराभवासाठी ते सज्ज होते, त्या रागातनं आपण हे करतोय, हा मुद्दा एकीकडे आणि दुसरीकडे सुजय विखे. सर, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे?
असं आहे, यातली सत्यता तपासून घेतली जाईल. उमेदवार जे आहेत राष्ट्रवादीचे, आम्ही आमची आघाडी राज्यामध्ये आहे, त्यामुळे राज्यामध्ये आघाडीचा धर्म सर्वांनी पाळला पाहिजे आणि याची माहिती घेऊन सत्यता असेल तर आम्ही पक्षांची कारवाई करू त्याच्यावर.
चव्हाण साहेब, काय तुम्ही सल्ला द्याल, तुम्ही आदेश द्याल तुमच्या जिल्हा कार्यकारिणीला?
मी तुम्हाला थोडं नाही, प्रश्न असा एवढाच आहे की राज्यामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळे प्रश्न असू शकतात, पण याचा अर्थ उमेदवारांवर काही अडचणी निर्माण अधिक करणे सोयीचं नाही, चुकीचं आहे. त्यामुळे जी मंडळी याच्यामध्ये गुंतलेली असतील कारवाईच्या, त्यांना कारवाई त्यांना समोर जावं लागेल.
आणखी एक महत्वाचा प्रश्न, आघाडी धर्म म्हणून राष्ट्रवादीच्या उमेदवाराला काय सल्ला द्याल, त्यांनी काँग्रेससोबत कसं वागावं?
तर मला सल्ला द्यायचा प्रश्न नाही आहे, त्यांना निवडून आणण्याच्या बाबतीत जिम्मेदारी सर्वांची, आम्हा सर्वांची आहे.
नगरमधली परिस्थिती हाताबाहेर जाते का चव्हाण साहेब? आपण बघतोय या नगरच्या राजकीय घडामोडीनंतर आता अनेक गोष्टी समोर यायला सुरुवात झाली आहेत. राष्ट्रवादी विरुद्ध काँग्रेस आमने सामने उभी टाकली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.